तर पावसाची परिस्थिती पाहता पोलीस भरती प्रक्रियेचा निर्णय घेण्यात येतोय. देवेंद्र फडणवीसांनी ही माहिती दिलेली आहे. जिथे पाऊस आहे तिकडे मैदानी चाचण्या या पुढे ढकलण्यात येणार आहेत. पोलीस भरतीच्या प्रक्रियेवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ही महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया दिली आहे. तर आता जिथे पाऊस पडेल तिथे भरती रद्द करणार का असा सवाल नाना पटोलेंनी उपस्थित केलाय. नाना पटोलेंनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांसमोर हा सवाल उपस्थित केलाय. तर राज्यातल्या पोलीस भरती प्रक्रियेसंदर्भातली ही महत्त्वाची बातमी.
ज्या ज्या ठिकाणी पाऊस आहे त्या त्या ठिकाणी ज्या काही ग्राउंडच्या चाचण्या आहेत त्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत की आपल्याला कल्पना आहे पुढे पाऊस वाढणार आहे, त्याच्यानंतर आचारसंहिता येणार आहे आणि त्यामुळे मग या चाचण्या जर खूप पुढे गेल्या तर त्याचा मुलांच्या भविष्यावर परिणाम होतो, कारण अनेक लोकांकरता मग ती शेवटची चाचणी ठरते, अनेक लोकांचं वय निघून जातं, अनेक लोकांना सेकंड चान्स मिळत नाही आणि म्हणून ज्या ठिकाणी पाऊस आहे त्या ठिकाणी त्यांना पुढच्या तारखा दिलेल्या आहेत, पण ज्या युनिट्समध्ये पाऊस नाही त्या युनिट्समध्ये ते कंटिन्यू केलेलं आहे.
तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री राहिले, आता राज्याचे उपमुख्यमंत्री आहात. आज हे मुलं मुली आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी पोलीस भरतीसाठी आलेले आहेत. पावसात तुम्ही भरती का केली याचाही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. म्हणजे आता जिथे जिथे पाऊस पडेल तिथे रद्द करणार, याचा अर्थ तुम्हाला भरती करायचीच नाही आहे. हे 17,000 पदं आहेत आता पोलीस भरतीची राज्य सरकारने काढलेले आहेत. 17 लाखाच्या वर या भरतीमध्ये मुलं मुली समाविष्ट आहेत. 17 लाखाच्या वर पोलीस भरतीमध्ये मुलं मुली येणं याचा अर्थ की राज्यामध्ये बेरोजगारांची संख्या जास्त आहे.